हॅलो मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न पुरवठा विभागामार्फत छोटीशी एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तुमचं जर रेशन कार्ड हरवलेलं असेल, कुठे फाटलेलं असेल, कुठे पडलेलं असेल, तर अशा वेळेस तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घर बसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. काहीही करायचं नाही आणि हे डिजिटल रेशन कार्ड सगळीकडे अवेलेबल असतं. तर चला तर मग मित्रांनो, हे पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायचं घर बसल्या तुम्हाला सांगतोय. सर्वात पहिले तुम्ही गुगल क्रोमला यायचं, कोणतंही तुमच्याकडे जे वेब पोर्टल आहे त्याच्याकडे जा, ते R C M S type करा, R C M S type करा. आर सी एम एस टाकल्यानंतर जी पहिली वेबसाईट तुम्हाला दिसेल त्याच्यावर टिक करायचं. काय करायचं, त्याच्यावर टिक करायचं. टिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा नवीन एक वेब पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला दिला आहे नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम, इथे रेशन कार्ड आहे, अलोकेशन आहे, आर सी डॅशबोर्ड आहे, सप्लाय चेन आहे, ऑनलाईन सेल्स आहे. इथे बघा वरती साइन इन किंवा रजिस्टर म्हणून असं ऑप्शन दिलेलं आहे. तर या साइन इनवर काय करायचं, टिक करायचं. इथे जर तुमचा बार तुम्ही घेऊन गेला, म्हणजे तुमचा जो ॲरो आहे किंवा तुमचा जो पिन करायचा आहे ते घेऊन गेला, तिथे तुम्हाला दोन तीन पद्धतीचा ऑप्शन दिसेल. एक ऑफिस लॉग इन दिसेल, एक एफ एस लॉग इन दिसेल आणि एक पब्लिक लॉग इन दिसेल. बरोबर. पब्लिक लॉग इनला तुम्हाला टिक करायचं आहे. कशाला? पब्लिक लॉग इनला तुम्हाला टिक करायचं. पब्लिक लॉग इनला टिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमच्यासमोर एक self service for ration card अशा पद्धतीचं एक वेब पेज ओपन होईल. तिथे registered user, new user I D या पद्धतीने तुम्हाला दिसेल. तुम्हाला काहीच करायचं नाही, डायरेक्ट रजिस्टर्ड युजर I डीवर टिक करायचं. हे केल्यानंतर तुमच्यासमोर अशा तीन ऑप्शन्स ओपन होतील, ज्याला लॉग इन आपण म्हणू. एक आहे sign with Aadhaar O T P, दुसरा आहे साइन विथ युजर नेम आणि तिसरा आहे sign with ration card number. बरोबर. आता जर तुमच्याकडे रेशन कार्ड हरवलेलं आहे आणि तुमच्याकडे रेशन कार्डचा नंबर आहे, तुम्ही डायरेक्टली इथे रेशन कार्डचा नंबर टाका, हा जो कॅप्चा टाका, त्याच्यानंतर गेट ओ टी पी करा, ओ टी पी येईल आणि तुम्ही एंटर करा. समजा तुमच्याकडे नाही आहे, तुम्ही काय करा, आधार नंबर टाका, बरोबर, तुमचा कॅप्चा टाका, गेट ओ टी पी करा, ओ टी पी येईल, ओ टी पी इन्सर्ट करा आणि तुमचं काम होईल. जर तुमच्याकडे युजर नेम असेल, पासवर्ड असेल, तेही तुम्ही या ठिकाणी करू शकता. तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं ते तुम्ही करा. त्यानंतर बघा इथे राशन कार्ड नंबर आपण काय केलाय, एंटर केलेला आहे, बरोबर. तिथे O T P, get O T P वर टिक केल्यानंतर गे असा असा ऑप्शन येईल. इथे एंटर ओ टी पी आला, त्याला काय करायचं, व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीचं एक वेब पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तिथे बघा तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल, जिथे तुम्हाला राशन कार्ड दिसेल दिसेल रा राशन कार्ड मॉडिफिकेशन दिसेल, रेशन कार्ड ट्रान्सफर दिसेल, राशन कार्ड सरेंडर दिसेल, इथे कमोडिटी चोक फायलिंग दिसेल. आणि बघा इथे सर्वात खाली एक ऑप्शन आहे, download your ration card, download your ration card. आणि या बाजूला तुमची संपूर्ण माहिती दिसेल, तुमचं नाव, तुमचं गाव, पत्ता सगळं या ठिकाणी दिसेल, बरोबर. तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहे, राशन कार्डमध्ये किती मेंबर आहे, सगळं दिसेल तुम्हाला. या डाउनलोड राशन डाउनलोड रेशन कार्डवर टिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला आता एक नवीन ऑप्शन ओपन झाला आहे, डाउनलोड your ration card. मग डाउनलोड your ration कार्डवर टिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक पॉपअप ओपन होईल आणि तिथे तुम्हाला म्हणतील की गेट ओ टी पी, म्हणजे तुम्हाला आता पासवर्ड येईल, वन टाइम पासवर्ड येईल जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे त्याच्यावर आल्यानंतर तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासवर्ड काय करायचा आहे, एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर काय करायचं आहे, verify O T P. Verify O T P केल्यानंतर तुमच्या समोर बघा मी याला ब्लर केलेलं आहे, अशा पद्धतीचं तुमच्या समोर तुमचं राशन कार्ड येऊन तयार होईल. I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी जर तुम्हाला काही लागलं तुम्ही या चॅनलला नोटिफाय सुद्धा करून ठेवा किंवा नवीन अपडेट्स या चॅनलला येत असतात. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.